भाग होता. आपण आपल्या मराठीमध्ये म्हणे सगळ्याचे सोंग घेता येतील परंतु पैशाचं सोंग घेता येणार नाही. आणि खऱ्या अर्थानं आर्थिक मदतीची गरज या ठिकाणी ग्रामीण भागातील खेळाडूंना पप्पू भोसले सरपंच या ठिकाणी होती. आमचे राजू भोसले सरपंच असतील, पप्पू भोसले असतील, या ठिकाणी राजेंद्र रायबर आहेत. ज्या ज्या वेळेस गावातील खेळाडूंना कुठे खेळायला जायचं म्हटलं तरी प्रवासाची अडचण यायची. ग्रामीण भाग, बस नाही, कुठली व्यवस्था नाही उपलब्ध. काही झालं तर कुणी फोन करायचा, भैया आम्हाला मुलांना खेळण्यासाठी बस लागते. दोन हजार पंधरा सालापर्यंत आतापर्यंत अगदी आजच्या स्पर्धेपर्यंत तुम्ही अनेक स्पर्धांना त्या बसमध्ये प्रवास केला आहे. ती सगळी प्रवासाची व्यवस्था करण्याचं काम खऱ्या अर्थानं आदरणीय मानसिंग भैया पाचुंदकर पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी झाले आहे. एवढंच नाही, या माणसाने फक्त बस देऊन हा प्रवास इथपर्यंत मर्यादित ठेवला नाही. गावातील चार कुटुंब खऱ्या अर्थानं चार पिढ्यापर्यंत खऱ्या अर्थानं बसवण्याचं काम किंवा त्या पिढ्यांना एक योग्य दिशा मिळण्याचं काम. आज शुभम थोरात सारखा खेळाडू इंडियन रेल्वेच्या संघामध्ये आज मार्गस्थ आहे, जाण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. शिवराम सारखा आमचा खेळाडू आज खऱ्या अर्थानं राज्यसेवेची तयारी करतोय. भविष्य काळामध्ये तो आता तहसीलदार, नायब तहसीलदार या पोस्टला तो गवसणी घालू शकतो. शिवराम आमचा अनिकेत सारखा खेळाडू आज पी एस आयची तयारी करतोय. आम्ही सारखा खेळाडू तुमच्या राज्यस्तराच्या त्या ठिकाणी सराव करतोय. जगदीश नानसकर सर, ह्या सगळा खऱ्या अर्थानं योगायोग या माणसाचा आहे. आम्ही सराव करू शकत होतो, गावातील लोक पाठीची कौतुकाची पाठीची थाप टाकून खऱ्या अर्थानं आम्हाला इथपर्यंत आम्ही सगळ्या गोष्टी करू शकत होतो, परंतु यामध्ये सर्वात सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल तर तो मानसिंग भैया पाचुंदकर पाटील यांचा आहे. ही गोष्ट नाकारायचं काहीच कारण नाही. तुम्ही म्हणाल का हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं भैयांचं कौतुक करण्याचा आहे का, तर अजिबात नाही. परंतु जे वास्तव आहे, जे खरं आहे, माझ्या डोळ्यात खऱ्या अर्थानं पाणी येतंय. ह्या माणसाने जेवणापासून मुलांची व्यवस्था केलेली. खेलो इंडियाची सन्मित्राच्या ग्राउंडला सर स्पर्धा होती पुण्यामध्ये, रात्री आठ वाजता सामना संपला सेमी फायनलचा आणि फायनल आमचा संघ दाखल झाला होता. आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं आयोजकांनी की उद्या सकाळी फायनल होईल. सन्मित्राच्या कोथरूडच्या टोकावरून वाघाळीमध्ये आल्याच्या नंतर शिंगाडवाडी, पिंपरी, गणेगाव, वरुडे या ठिकाणाहून मुलांना जाण्याची खऱ्या अर्थानं परिस्थिती बिकट आहे. ट्रॅफिक आपण पाहिला सर, रात्रीच्या एक वाजता मुलं घरी सोडायची वेळच होती. सकाळी परत आम्ही उठून जायचं, ती स्पर्धा खेळायची.
शक्य नव्हतं. बाई यांना एक फोन केला का दाजी अशी अशी अडचण आलेली आहे. त्यावेळेस दिलीप आमदार दिलीप वळसे पाटील राज्याचे गृहमंत्री होते. बाई यांनी कोथरूडच्या पी आयला फोन केला आणि सांगितलं माझ्या ग्रामीण भागात अशी अशी मुलं आहेत, त्यांची अडचण आलेली आहे. माझ्या बाप जन्मामध्ये मी आज दहा पंधरा वर्षामध्ये असं हॉटेल पाहिलं नाही. त्या हॉटेलमध्ये बाई यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी सगळ्या चाळीस मुलांची राहायची व्यवस्था केली होती. एक दिवसाचं जर आपण जर बिल त्या हॉटेल जर पाहिलं तर किमान एक लाख रुपयाच्या पुढे बिल गेलं असतं. सांगण्यासारखं सरपंच भरपूर आहे, परंतु दिवस पुरणार नाही.
आपल्या गावातून शुभम सारखा मुलगा तो आपल्या भारताच्या महाराष्ट्राच्या संघाचा कॅप्टन राहिला आणि टीव्हीला बी त्याच्या मी मॅच बघायचं. धन्य हे त्याचे माता पिता, ते संतोष आणि ते खरोखरच शुभमला त्यांनी व्यवस्थित असं खुराक देऊन आणि धीरज सरांनी त्याला राज्य पातळीवर नेला आणि आता त्याला सरकारी सुद्धा नोकरी लागणार आहे. तसेच पिंपरीचे खंडाळ्याचे आणखी दोन विद्यार्थी आपले आता बीड इथं होणारे हे तिन्ही विद्यार्थी चांगल्या पद्धत त्यांची निवड झालेली आहे. आणि आताच सांगितलं धीरजनी की अमोल शेठ गोरड्यांचा सुद्धा मुलगा हा मुंबई इथे त्याची बी निवड झालेली आहे.
कृषीतले चांगले चांगले नेते, सर्व जबाबदार व्यक्तिमत्व, पालक जमलेले आहेत. हे सर्व तुझ्या पाठीशी उभे राहणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुला अतिशय पुढे जाण्याची संधी मिळणार आहे. त्याचं तू सोनं करावं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या ज्या खेळाडूंनी आपलं नाव या चषकाच्या चषकावरती कोरलं आणि जे जे विजय झाले ते सर्व खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आवर्जून आता उल्लेख केला, आमच्या गावातला एक लहानसा खेळाडू आहे अर्जुन गोरडे. बघा, त्याची कुडी अतिशय छोटी आहे, परंतु आज त्याने सर्वांच्या माना उंचावलेल्या आहेत. तो सर्वांना गर्व अभिमान त्या ठिकाणी त्याच्याकरता वाटलेला आहे. त्यांनी एक चांगली खेळाडूची सुरुवात केलेली आहे. तोही भविष्यात फार मोठा खेळाडू होईल. असो, बोलण्यासारखं खूप काही आहे. या शाळेच्या माध्यमातून, या गावाच्या माध्यमातून धीरज भविष्यामध्ये चांगले खेळाडू घडील अशी अपेक्षा व्यक्त करतो. ज्या ज्या खेळाडूंनी आपल्या जीवनामध्ये खेळ खेळत असताना जे जे यश संपादन केलं त्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आपण भविष्यामध्ये पुढे चांगले खेळ करून अनेक पारितोषिक पटकावून जागतिक दर्जाचे खेळाडू व्हावेत अशी आमच्या काळूबाईच्या चरणी प्रार्थना करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर जे जे मान्यवर उपस्थित झाले त्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि या सर्व खेळाडू, त्यांचे माता पिता असतील, या सर्वांना आणि या सर्वांचा मार्गदर्शक धीरज याला भविष्याकरता सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझे विचार थांबवतो. रामकृष्ण हरी.
खर तर आज धीरजचं आपण सगळ्यांनी विशेष असं मनापासून कौतुक केलं पाहिजे, त्याला मनापासून धन्यवाद दिले पाहिजे, टाळ्या वाजवून त्याचं आपण अभिनंदन करू की आज आपल्या गावामध्ये अतिशय खडतर परिस्थितीमधून हे विद्यार्थी घडवायचं काम धीरजनी या ठिकाणी सातत्यानं केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि जेवढं क्रेडिट आपण आपण धीरजला देऊ तेवढंच क्रेडिट आपण शेळके मामी आमच्या ताईला पण दिलं पाहिजे. हा, कारण धीरजला कंटिन्यू या स्पर्धेच्या निमित्तानं सातत्यानं फिरायला लागतं, स्पर्धेला इकडं तिकडं सगळीकडे जावं लागतं, परंतु धीरजच्या पाठीमागं आमच्या ताईंनी आणि मामींनी हा धीरजचा प्रपंच खरं तर आज मामा आपल्यात नाहीये, त्याचं दुःख नक्कीच आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे, परंतु या दोघींना सुद्धा आपण मनापासून धन्यवाद देऊ, त्यांचं सुद्धा टाळ्या वाजवून अभिनंदन आणि धन्यवाद त्या दोघींना देऊ. ते त्या दोघींनी धीरजला साथ दिल्यामुळंच खऱ्या अर्थानं धीरज ह्या सगळ्या गोष्टी घडू शकला असं माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला वाटतं. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आवर्जून या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देत असताना सांगायचं की आपल्या राज्याच्या खो खो असोसिएशनचे अध्यक्ष नामदार अजितदादा पवार साहेब आहेत आणि सुदैवानं उद्या नामदार अजितदादा पवार साहेबांनी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचे आपले अतिशय घनिष्ठ चांगले संबंध आहेत. म्हणून या पुढच्या भविष्य काळामध्ये धीरज तुम्हाला या स्पर्धेसाठी किंवा या खो खोच्या खेळामध्ये जी काय मदत नामदार अजितदादा पवार साहेबांची लागेल ती मदत करण्याचा प्रयत्न नक्कीच त्या ठिकाणी आम्ही सगळेजण एकत्र येऊन करू, अशा प्रकारचं सुद्धा आपल्याला आश्वासित आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सगळ्यांना करतो. आज धीरजने नुसतं आपल्या वाघाळ्यातलीच नाही ना, शिंगावडी असेल, पिंपरीचे असतील, गणेगावचे असतील, इकडे वरुड्याचे असतील, अशा आपल्या पंचकृषीतले अनेक खेळाडू तयार करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं भविष्य काळामध्ये आता पप्पू भोसलेने उल्लेख केला, त्याचा केला काय पप्पू आशिष पप्पू गेला, ठीक आहे. पप्पूने उल्लेख केला की अत्यंत खडतर परिस्थितीमधून या ठिकाणी ग्राउंड तयार करण्यापासून सगळ्याच गोष्टी करण्यामध्ये डेप्युटी तुमच्या सगळ्यांचा या ठिकाणी मोठा सिंहाचा वाटा आहे आणि या सगळ्या कामामध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणून सातत्यानं मदत करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला मिळाला आणि त्याचं रूपांतर म्हणून आपण या ठिकाणी शुभम थोरातकडे जर पाहिलं तर आपण केलेल्या मदतीचा चीज झालं असं त्या ठिकाणी माझ्यासारख्याला वाटतं. म्हणून ज्या पद्धतीने शुभम असेल किंवा चिखले असतील किंवा शिंगाडे असतील हे विद्यार्थी घडले, त्याच पद्धतीने भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्या या परिसरामधून खेळाडू घडावे अशी मी आपल्या महागणपती चरणी प्रार्थना करतो.